दुसऱ्या फेरीचा शाहीर साक्षीचा शाहिरी मानाचा मुजरा. बुवा बरंच काही बोलून गेले गल्लीत. बुवांना बुवांचा आता समाचारच घेते. घेऊ ना? नक्की तुमच्या सर्वांची साथ आहे ना? बोलले ना बुवा? बुवा तुम्ही आहात साऱ्यांचे ऋणी, मला वाटलं तुम्ही असाल ज्ञानी, पण बुवा तुमच्यापेक्षा तर मीच आहे शाणी. बुवा तुमची अक्षरशः कीव येते, कारण तुम्ही इथे काय गाढवासारखे रेंगळून गेलात, काय समजलं नाही. समजलं काय? समजलं तुम्हाला? इकडे मागे आहे, समजलं तुम्हाला? काय गाढवासारखं रेंगून गेले, बरोबर ना? बुवा तुम्हाला स्केलचं ज्ञान नाही, तुम्हाला गाण्याचं ज्ञान नाही. पहिलं बुवा ते गाण्याचं ज्ञान घ्या आणि मग माझ्याशी बारी करायला या. आणि बुवा सांगतात मी ह्याच्याशी बारी केली, त्याच्याशी बारी केली. अरे बुवा तुझी आता बारी आहे, तू ह्या बारीत बोल ना, माझ्या माझ्याबद्दल बोल. ह्याच्याशी बारी केली, तिच्याशी बारी केली, एवढ्या मोठमोठ्या शायरांशी बारी केली. आणि बुवा एक बोलायचे अण्णा अण्णा बोलायचे ना? अहो बुवा तुम्हाला की काय हवंय? इडली हवे, सांबार हवाय का चटणी हवे? बुवा डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी, बरोबर ना? काय डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. बुवा काय हवंय सांगा एकदा मला. बुवा म्हणतात सारखे अण्णा अण्णा, पण बुवा मला तर तुम्ही शक्तितुरातले राजेश खन्ना वाटता, राजेश खन्ना. काय राजेश खन्ना? चला पद घेऊया, नंतर आपण बुवांची शाप तासून काढायची. शाप काय ठेवायची नाही, बुवांचा दांडूच ठेवायचा नाही, शाप गेला चिडून चिडून टाकायची. काय बरोबर ना? जो तो मुलगा असेच म्हणतो, अहो जो तो मुलगा असेच म्हणतो, मला बायको पाहिजे गोरी. म्हणून काय म्हणायचं पहा, कथा ही खरी बोल मंदोदरी, कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा पाय, तुमची सांगून काय ऐकत नाय, तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. बघा अर्थ पटवून देते, परत बुवा बोलती ही काय बाई बोलून गेली, बरोबर ना? बघा श्रीरामाचं युद्ध रावणाबरोबर होत असतं आणि रावणाची बायको मंदोदरी त्या रावणाला सांगते की तुम्ही माघार घ्या, श्रीरामा श्रीरामापुढे तुम्ही टिकणारच नाही. तिला हे तिला देखील हे माहित असतं श्रीराम किती महान होते ते, बरोबर ना? महान होते ना? जय श्रीराम. म्हणून मंदोदरी ते मंदोदरी रावणाला बोलायची की तुम्ही माघार घ्या, माघार घ्या. पण रावणा रावणाला माहित होतं की त्याचा भाऊ होता, पण तो राव रावणाचा भाऊ सा तीन रावणाचा भा रावणाचा भाऊ कुंभकर्ण सहा महिने उठायचा आणि सहा महिने झोपायचा, बरोबर ना? तो एकदा झोपला की झोपला, तो काय उठणार आहे? तो सहा महिने उठायचा आणि सहा महिने झोपायचा. म्हणून मंदोदरी त्याला सांगते की तुम्ही माघार घ्या. म्हणून काय म्हणायचे पहा, आहो खताई कथा ही खरी बोल मंदोदरी, श्रीरामाचे धरा पाय, मग तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. ये काय बोल घ्या मनावर, युद्ध होईल हे घनघोर. नका उगाच जाऊ जोर, श्रीराम आहेत थोर. हा सांगते मी खरं घ्या माघार, सांगते मी खरं घ्या माघार, हात एकची आहे उपाय. मग तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. आ करतानी घरी बोल दोरी, करतानी घरी बोल दोरी, श्रीरामाचे धरा पाय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय. तुम्ही सांगून काय ऐकत नाय, बघा हलवून उठतोय काय.